माउली लँडमार्कच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात 31 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत रक्तदान केलंय.
माउली लँडमार्कच्या वतीनं सामाजिक बांधिलकी मानून वर्षभर विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या अंतर्गत प्रतिवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. रक्ताची एकूणच निकड, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, तसंच रक्तामुळं एखाद्याचे प्राण देखील वाचू शकतात हे ध्यानात घेऊन प्रतिवर्षी माउली लँडमार्कच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या वर्षी देखील गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत दमाणीनगर इथल्या सुदर्शन हाईट्समधील माउली लँडमार्कच्या मुख्य शाखेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. दमाणी रक्तपेढी तसंच HDFC बँकेच्या सहकार्यानं या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं हे तिसरं वर्ष होतं. यंदा 31 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत रक्तदान केलं. यानिमित्त माउली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांनी सर्वांचेच मनापासून आभार मानताना प्रतिवर्षी सामाजिक बांधिलकी मानून या शिबिराचं आयोजन करण्यात येतं अशी माहिती IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. माउली लँडमार्कच्या दमानीनगर ऑफिसमध्ये रक्तदान सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान आम्ही करून घेतो आहे. साधारण आमचं टार्गेट ह्यावेळेस 50 बॉटलचं आहे. त्याप्रमाणे आम्ही आता सकाळपासून एक 15 बॉटल झालेले आहेत. अजून एक राहिलेल्या 35 आम्ही 5 वाजेपर्यंत पूर्ण करणार आहोत. तरी ज्यांना शक्य आहे त्यांना रक्तदान करण्यासाठी दमानीनगरच्या आमच्या शाखेला येऊन रक्तदान करणे. जर 6 महिन्याला रक्तदान केलं तरी पण रक्त रिफ्रेश नवीन बॉडीमध्ये तयार होत असतं. त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी 6 महिन्याला एकदा रक्तदान करावे. त्यामुळं आता सध्याला जे तुटवडा आहे ते तुटवडा भरून काढण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं हीच विनंती आहे. त्याच आम्ही विचार करून आज माउली लँडमार्कतर्फे 5 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे.
या प्रसंगी अश्विनी झांबरे, दीपक झांबरे, संदीप झांबरे, सोमनाथ कंदिकटला, सोमेश्वर स्वामी, साक्षी कांबळे, दमाणी ब्लड बँकेच्या अमरजा थिटे, HDFCचे क्लस्टर हेड विनायक कुलकर्णी, व्यंकटेश कारमपुरी, दीपक खंडागळे यांच्यासह प्रवीण पाटील, नंदू लांडगे, कुणाल घुले, शिव बिराजदार, स्नेहल घाळे, अर्चना महाजन, किरण मेरूरकर, मोहन गुंडके, शिवपुत्र ओमान शेट्टी, सोमनाथ बेंद्रे, सूरज अलकुंटे, किरण कोडनूर, परशुराम कोष्टी, श्री भिवा आदींची उपस्थिती होती.